काय झालं?
कवापासून फोन केलाय तरी बी पोराचा पत्ता नाही. माय गेली त्याचं दुःख नाही काय नाही त्याला. लय अवघड आहे. जोड गेल्यानंतर कोणी कुणाचं नाही. कवा येतो काय येतो काय माहित. फोन लावा तर फोन एंगेज दाखवायला. स्विच ऑफ पडाय, स्विच ऑफ. चार्जिंग नाही वाटतं त्याच्या फोन. अवघड झालं अवघड. जोड आहे तर जिंदगी, नाही तर काय खरं नाही. जोडाशी पर्याय नाही. कोण कोणाचं आहे कोण नाही कोणाचं, कुणी नाही कुणाचे, शेवटी एकल्याने जायचे असा खेळ झालाय जीवनात. अवघड झालंय. सून पाहती का नाही प्रश्न पडलाय आता जीवाला. काय नाही आता आपलं काय खरं नाही. आपण बी आता तिच्या मागच आवरून घ्यावा. कशाचं बायकोच्या पुढं काय खरं नाही. बायकोचं ऐकून पोरग अजून बी पता नाही त्याचं आईचं दुःख त्याला कशाचं वाटत आहे काय. अवघड झालंय, अवघड झालंय, अवघड. पोरगी असती तर भेटाय आली असती, पण काय नाही पोरायचं कर.
काय झालं बाबा? मम्मी गेली.
कुठं वाटायचं तुला? काय वाटत आहे का? कुठं बाटला वाटत बाबा जाऊन? अवघड झाला.
कसं काय झालंय?
काय विचारती सुनबाई तू, काय विचारती?
लय पाप केलं तरी त्यांनी बी. मग काय करतात, मरणार नाही तर काय होईल?
कर कसा नसू नाही, कर कसा नसू नाही माग. झाडता झाडता चक्कर आली पडली रे. अवघड अवघड. आपल्या सुद्धा जिंदगीचं काय खरं नाही राहिलं.
जाऊ द्या की, नका ना रडू आता, झालंय गेलंय गेले.
अरे तुम्हाला कशाचं दुकान चूक जोड गेल्यावर कळत येडे.
आता तुम्ही खायचं प्यायचं मस्त तंदुरुस्त राहायचं, आता काय मला हे करायचंय?
कुणाच्या सुनान, कुणाच्या लेकी, कुणाच्या बाळा, कुणाचे लेक, अवघड झालं अवघड.
जाऊ द्या गप्पा,
बायकोला घेऊन जाऊन बसलास बाबा तू, तुला काय दुखायला होतं म्हणून ही म्हणलं तरी बी आला नाही. लय अवघड आहे अवघड. बायकोच्या पुढं कोणी कोणाचे नाही, कोणाची आई नाही, कोणाचा बाप नाही. आमचं सुद्धा असंच होणार आहे रे.
जाऊ द्या बाबा, गप्पा बसा. जाऊ द्या, आता परत येणार आहे का ती? गप्पा जाऊ द्या, गप्पा गप्पा गप्पा, आता नाही जात कुठे.
आता तरी जाऊ नको बाबा, आता तरी जाऊ नका.
गप्पा गप्पा.
नका ना करू तुम्ही.
कुठे जाते मग आता? कुठे जाणार आहे? तुला काही दुःखच नाही ना? आमचं कोणी मेलं गेलं काहीच नाही.
काय माझ्यामुळे गेलात काय ते?
मग
आता तरी कालमा नका बाबा करू, आता तरी करू नका कालमा.
बोला नको, शांत बस आता. जाऊ द्या बाबा, गप्पा आता. गेली सोडून, आता काय होणार? तुम्ही पण लय त्रास केलाय तिला, आणि हिनी पण हिच्यामुळे गेली खरं ती.
मला कशा गेलात म्हणजे काय माझ्यामुळे गेलात काय?
तिकडे गेलो नसतं तर गेली असती का? तुझ्यामुळे गेलेत का?
मग आम्ही आपण राहत होतो का इथं? हे राहत होते ना, ह्यांना विचारा काय झालं काय नाही.
अगं पण तुमच्या दोघांचे भांडण व्हायचं ना, तुला कळलं नाही का?
मला काय माहिती मरण म्हणून.
आणि तुझी आई गेली असती तर काय केलं असतं तू?
हो
डोळ्यातून पाणी निघतो का तुझ्या?
मला लय चांगलं सांभाळत होत्या काय त्या?
पण किती माझी आई आहे ना, तुझी आई गेल्यावर
मग तुम्हाला काय पाहिजे होतं ना, मग यायचं ना मग तुम्ही इथं.
आता पण मध्ये म्हणत होती नका जाऊ नका जाऊ म्हणून.
मला वाटलं खोटं बोलत, मला काय माहिती,
खोटं बोलत, हा खोटं बोलतात आमच्या घरचे सगळे, तुझेच नाही खरं बोलत आहेत.
मला काय माहिती.
दादा तुम्ही लय दिवस झाले जेवले नाही वाटते, जा बरं तू काहीतरी बनव. आणि दादा तुम्ही पण उठा जा.
कशाचं खाऊ वाटतंय येड्या काय?
काय नाही का थोडंफार काय नाही होत, ते काही परत येणार आहे का? उठा. उठा.
जमाना बेकार निघला पाहुणे, आता जमाना बेकार निघला.
भाऊ माझी सून बघा तुम्ही, लय भारी आहे. काय
आमची सून नाही नाही नाही, एकुलती एक पण लय खतरा.
नंबर एकच सून आहे आपली. तुम्ही माझी सून बघा फक्त,
अवघड झालं अवघड.
माझी सून बघा, तिथून मला बोला. काय चार माणसं आले, चहा पाणी ग्लास समजा रेडी.
आमची नाही, आमची अशीच आहे.
तुम्ही हुंडा दिला ना त्याला?
हुंडा द्या काय हुंडा, बिगर हुंड्याचीच केली.
आम्ही हुंडा दिलाय, त्याच्यामुळे आमची सून नंबर एक आहे. ए नाथ खोच बघायचं आमच्या सुनाचं काम.
येड झालं, येड येड झालंय आमचं पोरग, येड.
बोला बोला, तुमच्या सुना बोला इकडं.
येड झालं येड. दिली रूपाला पाहून मंडळी गेली.
तुम्ही बोला तुमच्या सुनाला.
येती ती. हा हा
आमची सून बघा ना तुम्ही. काय चाललंय काय नाही पाहुणं मग?
बरोबर.
तुमची सूनबाई आली, तुमची सूनबाई, मी जातो. तुमचं राम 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 राम.
राम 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 राम. हा या या या.
हा तुमची सूनबाई आली, तुमची सूनबाई लय आगाऊ आहे.
हा
हा चालतं, मी जातो.
कुणी टाकलं हे?
अरे ते पाहुणे आलते, ते केळ आणले होते तर खाल्ले आम्ही दोघांनी.
मग इथं टाकतात का?
होत असते आता कचरा दारा दुरात होतय का शेजाऱ्याच्या तिथे
जेवढं मोठं घर झाडलं तर मी बाहेरचं झाडायचं का मी?
झाडावं लागतंय. कलमा करू नको, कलमा करू नको बरं सुनबाई तू.
उचला हे.
हो ना, उगाच आधी हँग झालंय माझं डोकं न काय.
एक तर काम करीत नाहीत काय नाही. उचला हे.
टाक टाक उचलून
काय नाही टाक बीक. उचला, खायला बरं येत.
तो टाकतो. कलमा करू नको, तुझ्या कलम्यानी मग बायको गेली.
हो तिकडं
तो लय कदर आणून सोडास घराला आमच्या.
तुमची बायको स्वतःमुळे गेली ना, माझ्या नावावर ढकलायला लागले. लय चांगली होती काय तर मेली एकदाची डंगरी चांगलं झालं.
बघा तुम्ही.
जे पांडुरंगा भगवंता. राम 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 राम.
हॅलो बरं पाहुणे, बसा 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 बसा. काय चाललंय काय नाही? हा
काय नाही, आलो दर्शनाला.
हा मला आवाज आहे ना, आवाज आहे ना मला आवाज.
मशीन घ्यायची, मशीन.
मिशन घेतली, मिशन टाकले.
हा सील उडालाय काय?
हा हा आला आला आला. काय म्हणतात मग?
सील बदलायचा सील.
कस काय घरचे, कस काय काय?
सगळे चांगले तर व्यवस्थित तर.
हा
मंडळी गेल्यावर काय खरं नाही.
कधी?
हा.
अरे बाबा बाबा कधी?
लय दिवस झाला आता, 8-15 दिवस झालं ना.
आणि फोन तर लावायचं ना मला. मी नसता आलो बा तिथं.
आताच्या पोरी सोरी आता काय पाहिल्यावानी नाही पाहिल्यावानी राहिलं नाही आता काय.
ए कोणा सुनाचं यायचं काय खरं नाही, काहीच खरं नाही.
कोणाचंच म्हणायचं काम नाही आता.
हा काहीच खरं नाही.
आता महीन तुई म्हणायचंच काम राहिलं नाही.
अवघड काम. आपल्या घरच्या माणसं गेले संपला विषय.
हा आंगे असं आंगे असं
घरच्या माणसं गेले विषय संपला.
संपादा. आता कसं बोलला
आता कुणा सुन कुणाच नातू कुणा पोरगे
नाही, आता बायका माग लागले सगळे, बायका माग सगळे पोरं.
हा ते काय म्हणतात दिलं.
आता काय ते शिक्षणाने वाटोळ झाल्यावानी नाही म्हणा, पण लोक वागायलेत आता तसं.
हा
आपले काय जगाचे काय.
ते कधी म्हणा मामा स्वयंपाक जेवा घरात असं बसायचं पुन्हा खाली मांडी घालून.
हो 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 हा बास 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 बास.
हा मांडी घालून बसायचं, नंतर जेवायचं आपण.
तुमचं <laughs> तुमचं मो सारखंच दिसतंय.
असं आहे का?
<laughs> हो हो
आपण काय करू, एक एक मिनिट सांगा, तुमच्या कानात हाऊ सांगतो.
हा हम्म हम्म हम्म.
काय हे पोराचं आणि सोनाचं अजाबात हे नाही. हा काय मी बघितले, आपण जाऊ.
आता काय नाही मिळाल्याशिवाय पर्याय नाही आता.
तुम्हाला काय करायचं, मी आहे ना तुमच्यासाठी जिंदाबाद. कधी आहे जाऊ का मग आता?
हम्म. हो या या.
मी सांगतो हे लक्षात ठेवा.
हो या या या.
हा पक्क लक्षात ठेवा.
हो या या. जिथं तिथं त्या समसमी ह्याला सांगाय गेलो, ये ऐकत एक घरचा ताणी एक, बायको गेली सुनानी बी त्रास द्याला, येऊन बसावा मंदिरात, तर ह्यो काही सांगायला लागला. अवघड आहे. काय खरं नाही आता. आपल्याला जगून आणि वाचून काय पर्याय नाही आता.
खा.
अरे बाई याच्यावर चटणी फेटणी नाही का? हा
जेवढं दिलंय तेवढं खावा बाई माणसाने.
आहे का? बोलतीच बंद केली, बोलतीच बंद केली या पोरीनं.
लय घरात पैसा नाही आणि तुम्हाला चटणी चांगल्या चांगल्या भाज्या करायला, जसं दिसे तसं खायचं.
हे ताट आणि तू सांगतो त्याला आल्यावर काय.
काय बघायले तुम्ही? मी काय बोलले काय त्यांना? काही ज्यांना खायचंय का?
काय अवघड आहे भाऊ. काही नाराज झाली का? नाराज झाली का?
नाही, बोला ना अजून.
आता काय ते असं पडतंय का?
काय पटते का म्हणून चांगलं नव्हतं काय दिलं जेवायला मी.
दुसरं काहीतरी द्यायचं, थोडंच मागितलं ना.
ते बी चांगले झाले बेसन, मी बी खाल्ले.
चटणी मागितली थोडीफार द्यायची.
पण मी चटणी द्यायची, चांगलं दिले ना, बेसन दिलं ना.
जाऊ दे, सोड विषय, रागू नको, जाऊ दे, चल. काय म्हणतोय मी? अय.
काय?
राग करू नको, सोड. हम्म? राग करायला मारलं का तुला? मारले का मी?
मग तुम्ही डायरेक्टली कसं काय बोलतात मग? तुम्हाला तुमच्या वडिलांची चूक कळत नाही का?
चुकलो मी, चुकलो मी, सॉरी, चुकलो. हस आता, हस म्हणलेलं कळत आहे ना?
मला बाहेर जायचं.
कुठं?
फिरायला.
जाऊ ना.
आताच.
आता टाइम बघ किती झालाय.
उद्या की मग काय होते.
या टायमावर कुठं जायचं फिरायला?
आईस्क्रीम खायची मला.
बरं चल.
नक्की?
कधी जायचं?
लगेच म्हणा.
हा, आवडतेस का? उठ ना.
तुम्हाला नाही का आवडायचं? का बरं?
असं चांगलं दिसतोय मी, आवडायचं काही नाही. तुम्हाला गरज असते पावडर गिवडर.
हा का?
आमचा नाही जास्त खर्च, तुमचा जास्त.
काय केलंय तुम्ही खर्च?
काढून दाखवू का आता खर्च काय केलाय?
काय केलंय तुम्ही खर्च?
बोलाय का नाही जास्त तू काय खर्च केलाय माहीतच नाही ना काय खर्च केलाय.
मग खरं जे जे खरं आहे तेच बोलते नाही.
परत रुसली ना?
रुसायचं काय संबंध आहे?
मग काय येतं? आता हसत होती, परत तोंड मोकळं झाले.
हाय, जशाल तसं आहे.
कसं झाले बघ ना.
असू द्या ना.
राग राग करून नुसतं सुकली.
असू द्या ना.
नुसतं सुकली राग राग करून ना. आवडलं.
तुम्ही कशाला आलात परत?
पाणी आण, पाणी आण बरं सुनबाई थोडं.
काय नाही पाणी बिनी, जसे रागाने गेलात ना तसं निघायचं. काय नाही पाणी बिनी देणार मी.
अरे यार, बाईला काय धाप जायला थोडंफार ऐकू ऐकू कवर हँग झाला हँग.
काय गरज नाही कुणाला ऐकायची, निघा तुम्ही.
मोबाईल, ते मोबाईल आणि ती बायको, हँग झाला शियाडा झाला शियाडा. अरे माय बापाची कदर नाही तुम्हाला सुद्धा, ते तुमचे लेकर बाळ पाहणार नाही.
नाही पाहू द्या, जा निघा.
हा. बायकोपशी येऊन जाऊन मोबाईल, बायकोपशी येऊन जाऊन मोबाईल. अरे हँग झाला हँग. काय टमाटमा बायको बोलत येईन काय नाही. अरे माझी बायको, अगं.
नुसते आवाजात आवाजात बायको.
माहिती माहिती, तुमच्यामुळेच गेली, आवाजात नाही, तुमच्यामुळेच गेली ती. हा हा, तुमच्यामुळेच गेली ती, आवाजात नाही, तुमच्यामुळे गेली खरं.
लय पोटी जन्माला रे.
तुमची बायको लय चांगली होती ना, मग जा, मग तुम्ही बी जा तिच्याकडेच जा, निघा.
बाई तुला बोललो नाही, माझ्या लेकाला मी बोलायला आवाज वर करायचा नाही.
मग तुम्ही आमच्या घरात बोलायचं नाही, मग
हा,
निघा इथून.
शांत शांत बसू दी. पाणी द्यायचं असलं तर दे, नाही तर देऊ नको.
पाणी काय घास पण भेटणार नाही.
आळढाण्यात दिवस गेले तुमच्या आळढाण्यातच.
जाऊ द्या, निघा तुम्ही आमच्या दारातून निघा आणि वापस पण यायचं नाही या दारात.
मी बी चाब्या घेऊन जातो आता, वावाडाला लॉक करतो घराला. काय तुमच्या कुणी कमीवलं नाही, मी स्वतः घामानी कष्टाने आम्ही दोघा नवरा बायकोनी कमीवलंय.
तुमची बायको गेली ना,
त्यामुळे बायको मारली ना, त्यामुळे बायको मारली ना, कष्टाने कमवलं, कष्टाने मारले, कष्टाने कमवलं म्हणून बायको मारली.
बाहेर व्हायचं आता तुम्ही सुद्धा. हा, नाही तर जीवाचं बरं वाईट करणार आहे तुम्हाला सांगतो. हा, तुम्ही लय डोक्याला ताण दिलाय माझ्या. हा, बायको करती काय बेसन करती का चटणी करती, कुठं काय करते, अरे लाज पाहिजे तुझ्या
डोक्याला ताण दिला आम्ही.
तसं कमवून आणावं लागतं माहितीये का घरामध्ये.
जीवाला. अगं कमीवलंय म्हणूनच दिसायलंय.
हो, काय नाही कमवलं.
येऊन घरात बसलीस आयत आयत येऊन घरात बसली केली म्हणून लय देखणी, लय देखणी दिसाया देखणी, लय राव चिकनी.
हो, तुमच्या लेकाला कोणी देत होतं का तरी पोरगी?
आता तुया काय राहिला नाही दम, बायको तू ऐकत नाही, आता काय नाही जीवनात खरं.
नाही कुठे जा, कुठं जायचंय ना तिथं जा.
बसा आता तिकडे दोघं.
हा नका येऊ, हा जा, कुठं जायचं जा, नका येऊ परत जा.
बसा बसा. असं झालं तसं झालं, सून मिळाली आगाव. हा हा, ते तसला पोरगा निघला बैल, काय खरं आहे त्याच?
पाय खरळा.
संकेत संकेत तुमचे वडील तिकडे औषध पिऊन पडलेत पडिकात.
हा चल बरं बघू.
हा.
मेलं काय बघा, काय झालंय बाई?
ए अरे काय बाबा बाबा
हात बघा, हात बघा, हात बघू द्या.
आवा ओ ओ
हा,
फोन लावतो, फोन लावतो मी,
काय झालं?
अयो,
फोन लावतो.
ओ
एक मिनिट थांब.
अरे काय नाही राहिलं ना ह्याच्यामध्ये.
ओ
मेलाय म्हातारा हा. हा, काय केलं तुम्ही हे?
दवाखान्यात नेऊन उपयोग नाही, उपयोग नाही, दवाखान्यात नेऊन उपयोग नाही.
हा, मेलाय डोकरान म्हातारान.
हो, आम्ही काहीच नाही बरं केलं
ओ बाबा
समजा हात
मामा.
ओ काय झालंय?
गाजर, ए गाजर गाजर.
ओ उठले.
एवढा म्हातारा सांभाळण्यात आला नाही तुम्हाला.
आता रडून काय करणार? ए, काय म्हाताऱ्यावर हा? गाडी फाडी लोक बोलू आता. एक म्हातारा सांभाळा झाला. हा?
काय झालं हे होत कस? बापरे, चला बाबा.
बाय बाय,
काय झालं बाबा, तुला काय झालं? सकाळी म्हणलं होतं ना तू जाऊ नको, तू आता काय करू बाबा? बाबा तुझं बाबा याला उचल बाबा, याला
चला लोक बोलायला लागले.
काय करू बाबा? चला ए बाबा, चला ए, उचला ए, चला उचला, चला त्याला घेऊन जाऊ ए बाबा. सकाळी जाऊ नको म्हणलं होतं तुम्ही, असं काम केलं बाबा तू माझं समजा वाटून झालं रे बाबा. बघा, चला ए बाबा, चला उचला ना, काल उचला ए माझं.